हरिपूर गावात काही डेंग्यू सदृश रुग्ण आढळले होते. त्यानंतर हरिपूर ग्रामपंचायत आणि आरोग्यवर्धिनी केंद्र सतर्क झाले आहे. सध्या स्थितीत भागाभागात औषध फवारणी सर्वेक्षण करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी घाबरून न जाता ग्रामपंचायत व आरोग्य केंद्राशी संपर्क साधून पुढील उपचार करून घ्यावेत, असे आवाहन सरपंच राजश्री अरविंदभाऊ तांबवेकर यांनी केले.
नमस्कार, मी सरपंच राजश्री तांबवेकर, ग्रामपंचायत हरिपूर. आता सध्या आपल्याकडे साथीच्या आजाराची लक्षणं चालू आहेत आणि एक पेशंट सापडलेला आहे. तरी सर्वांनी ते काळजी घ्यावी, पाणी उकळून प्यावे आणि जास्तीत जास्त प्रयत्न करावा की आपल्या इथं पाणी साठू नये याबद्दल. आणि ग्रामपंचायत हरिपूर आणि आरोग्य विभाग पूर्णपणे याच्यावर कार्य करत आहे. तुम्हाला काही आढळल्यास ग्रामपंचायतीशी आणि आरोग्य विभागाशी संपर्क साधावा.
दरम्यान आरोग्य केंद्रामार्फत आशा सेविका घरोघरी जाऊन डेंग्यू आजाराबाबतचे सर्वेक्षण करीत आहेत. भविष्यात जरी एखादी साथ उद्भवलीच तर आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याची माहिती समुदाय अधिकारी डॉक्टर स्वाती चौगले पाटील यांनी दिली.
तानाजी शिवाजी माळे.
फ्रीजचं पाणी वगैरे टाकी जरा धुवायला सांगायला पाहिजे ना. ते गप्पी मासे असल्यामुळे एकही ढासांची अळी किंवा किंवा तयार होत. ते गप्पी माशांचे उपयोग असते आणि तुम्हाला परत जर लागले आपल्या आरोग्य केंद्रात सांगा.
स्वप्ननगरी तसेच श्रीशैल्य पार्क येथे डेंग्यू सदृश एक रुग्ण आढळून आला. त्यानंतर आम्ही त्या स्वप्ननगरी तसेच श्रीशैल्य पार्क, गजानन कॉलनी, भिसेतळ या ठिकाणी आशा तसेच आमचे एम पी डब्ल्यू यांच्यामार्फत सर्वे करून तिथला कंटेनर सर्वे केलेला आहे. ते आतमध्ये जे काही पाण्याचे साठे वगैरे किंवा काय असतील घरामध्ये याचे सुद्धा सर्वे केलेला आहे. आणि तशी माहिती ग्रामपंचायतीला देऊन तसेच ग्रामपंचायत तसेच आरोग्य विभाग यांच्याकडून धूर फवारणी तसेच तिथले काही टेमिफॉस किंवा याची फवारणी असेल ती करून घेतलेली आहे. तसेच सात ते आठ असे रुग्ण आढळले की ज्यांना फक्त फिवर होता पण त्यांचे डेंग्यू आणि चिकनगुनियाचे याचे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत. व्हायरल फिवर सदृश हे रुग्ण असल्यामुळे काळजीचे काही कारण नाही. लोकांनी घाबरून न जाता तसं काही लक्षणे आढळल्यास तुम्ही आमच्याशी आमच्या आरोग्य उपकेंद्र हरिपूर तसेच ग्रामपंचायत हरिपूर येथे संपर्क साधू साधू शकता. तसेच घाबरून न जाता आमच्या आशा सुद्धा आपल्या भागात फिरत आहेत, त्यांच्याशी सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.